या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. चिकन बिर्याणी फक्त 60 रुपये मध्ये. एकदा अवश्य भेट द्या. Hotel Badepeer, Vijapur west, Lakshmi market road, Solapur.
शाळेतले शिक्षक रस्त्यावर उतरले, काय म्हणणार?
सरकारने 2017 साली जे संशोधन केलेलं आहे की सर्व शिक्षकांना TET compulsory करायची, तर आमचं म्हणणं आहे की 2013च्या अगोदरचे जे शिक्षक आहेत त्यांना TETमधून वगळलं पाहिजे आणि आता इथून पुढं तुम्ही जी भरती करताय त्यांना TET compulsory करा.
ऐका हो ऐका सोलापूरकर, तुमच्यासाठी फातिमा क्लिनिक यांच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त व 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 व 7 डिसेंबरला सोलापुरात भव्य रक्तदान शिबिर. चला रक्तदान करूया. शिबिराचा पत्ता सितारा चौक, नई जिंदगी, Solapur.
ज्या लोकांची अगोदर नेमणूक झाली आहे त्यांना ह्यात गोवणं म्हणजे काय झालं, 2005 नंतर दोन अपत्याचा निर्णय आला. जर तो निर्णय याच अनुषंगानं जर 2005 अगोदरच्या लोकांना लागू केला तर आपले निम्मे मंत्री आणि निम्मे लोकप्रतिनिधी घरी जातील. म्हणजे हा निर्णय ज्या दिवशीपासून लागू झाला त्यानंतरच्या लोकांनाही लागू केलं पाहिजे. त्यानंतर संच मान्यता असेल, जुनी पेन्शन योजना असेल, तर या सगळ्या मागण्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे.
सांगा सर, काय रस्त्यावर उतरलाय?
ते TET परीक्षा जे आहे तर त्या रद्द करण्याच्या संदर्भात घेतलेला जो शासनाचा जो निर्णय आहे तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेलो आहोत.
कुठून आले ते?
कामती गोडबोले विद्यालय.
सोलापुरातील प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल बडेपीर. सोलापुरात हॉटेल बडेपीर शाखेच्या यशस्वी वाटचालीनंतर आता आमची दुसरी शाखा लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस येथे सुरू झाली आहे. Mutton biryani, chicken biryani, mutton व चिकनचे विविध आयटम्स उपलब्ध. खवय्यांसाठी खास स्पेशल चिकन तंदुरी फक्त 400 रुपये मध्ये, मटन बिर्याणी फॅमिली पॅक 200 रुपये मध्ये, चिकन बिर्याणी फॅमिली पॅक 210 रुपये मध्ये. याशिवाय स्पेशल मटन चाप, इराणी गुलस्तानी, मटन खुर्चन यासोबत विविध डिश उपलब्ध. खास जुम्मा स्पेशल खिचडा, कद्दू खीर, दालचा खाना मिळेल. फॅमिलीसाठी स्वतंत्र जेवणाची व्यवस्था, ग्राहकांसाठी पार्सलची खास सोय. हॉटेल बडेपीर, शाखा number 2, Lakshmi market, Vijapur west, Solapur. Proprietor Mohammed Isaq, 9503050076. Mohammed Sohail, 8149278745.